हैद्राबाद गॅजेटची अंमलबजावणी झाल्यानंतर आता ह्याच गॅजेटमध्ये एक नवीन बाब समोर आली, ती म्हणजे की जो बंजारा समाज आहे तो एस टी प्रवर्गात होता हैद्राबाद गॅजेट अनुसार आणि त्यामुळे बंजारा समाजही आता आक्रमक झाल्याचं पाहायला भेटत आहे. आज त्यांनी मोर्चा काढला होता बीड तसंच मराठवाड्यातील विविध ठिकाणी आणि खूप असे चांगले भव्य मोर्चे त्यांचे निघत आहेत आणि याच मोर्चामध्ये धनंजय मुंडे ही आज एका ठिकाणी सामील झाले होते आणि त्यावेळेस ते म्हटले की वंजारी आणि बंजारी एकच आहे. आणि त्यानंतर जो बंजारा समाज होता या आंदोलनामधील उपस्थित तो त्यांच्यावरच आक्रमक झाला. त्यांनी मागणी केली की धनंजय मुंडे साहेब, तुम्ही हे शब्द मागे घ्या, वंजारी आणि बंजारी एक नाही आहे, ह्या अगोदरच तुम्ही आमच्या ताटातील अडीच टक्के घेतला आहे वंजारी समाजाने आणि त्यामुळे तुम्ही हे वक्तव्य आता मागे घ्या, वंजारी आणि बंजारी एक नाही आहे, आपण वेगवेगळे जाती आहोत, अशी ह्यावेळेस मागणी व्हायला लागली. आणि धनंजय मुंडे यांनी त्यानंतर तिथून काढता पाय घेतला.
वंजारा बंजारा एक नाही. आधीपासूनच आमचा पाच टक्के आरक्षण होता, तर त्याच्यातूनच अडीच टक्के आरक्षण आधीच घेतलंय. आमची भोली भाषा वेगळी, आमचं राहणीमान वेगळा, सगळं वेगळं, तर बंजारा वंजारा एकच.
कोण म्हणलंय असं?
असं धनंजय साहेबांनी आता स्टेटमेंटमध्ये इथंच बोललेत. तर ते- धनंजय साहेबांनी त्यांचं ते स्टेटमेंट आहे ती परत घ्यावा, ही कळकळीची आमची लाखा मोलाची विनंती आहे, सगळ्या बंजारा समाजाची विनंती आहे. तर त्यांचं ती स्टेटमेंट परत घ्यावा, ही आमची कळकळीची विनंती आहे त्यांना.
बंजारा वंजारा एक नाही. हा बंजारा वंजारा एक करून अगोदरच आमचा पाच टक्के आरक्षण मधनं अडीच टक्के आरक्षण घेतलेलं आहे. हे बंजारा वंजारा हे एक नाही, फक्त बंजाराच एक आहे. बंजारा वंजारा एक नाही.
बीड बंजारा समाजाच्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी माननीय धनंजय मुंडे साहेब इथे आलेले होते. धनंजय मुंडे साहेबांनी यांच्या आपल्या स्टेटमेंटमध्ये बोलताना सांगितलं की वंजारा बंजारा आम्ही सगळे एक आहोत. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ही एकच गोष्ट गोपीनाथ मुंडे साहेबांनी बोलून आमचं अडीच टक्के आरक्षण घालले. आता मी त्यांना सांगू इच्छितो, वंजारा बंजारा आम्ही एक नाही, दोन्ही वेगळ्या संस्कृती आहेत, दोन्ही वेगळ्या भाषा आहेत. तुम्ही परत ते खेळ करायचं नाही, परत ते करायचं नाही. तुम्ही तुमचं स्टेटमेंट परत घ्या. मुंडे साहेब, बंजारा समाजाची हात जोडून विनंती, तुम्ही तुमचं स्टेटमेंट परत घ्यावं.
ही कळकळीची विनंती आहे.
जय सेवालाल.
मुंडे आज काय बोलले आणि त्याचा विरोध आहे तुम्हाला?
जय सेवालाल. आधीच मुळापासून वंजारी आणि बंजारी या दोन जाती वेगळ्या आहेत, यांची संस्कृती वेगळी, यांचं राहणीमान वेगळं आहे आणि वंजारी आणि बंजारी एकत्र असू शकत नाही. लमाण आणि बंजारा ही जात ऊस तोडणाऱ्या कामगार, दगड फोडणाऱ्यांची जात आहे, वना भटका डोंगरात राहणारी जात आहे. याला मुळात आज एकाच कुटुंबातली दोन मुलं, जसं बंजारा कुटुंबात दिला एक, आम्ही आंध्रामध्ये आणि तमिळमध्ये जर आम्हाला एस टीचं आरक्षण मिळतंय आणि तेच आम्ही महाराष्ट्रात व्हीजेएनटीमध्ये येतोय. इकडं वर जर उत्तरेला गेलो तर आम्हाला ओबीसी.
धनंजय मुंडे यांनी काय वक्तव्य केलं आणि त्यावर तुमचा काय आक्षेप आहे?
धनंजय मुंडे यांनी जे आता वक्तव्य केलं की वंजारी आणि बंजारी आम्ही दोन्ही एकच जात आहोत, याचा साफ निषेध करतो बंजारा समाजाच्या वतीने. कारण वंजारी आणि बंजारी दोन्ही भाषा एकत्र, यांची भाषा वेगळी, यांचं राहणीमान वेगळं आहे, आमचं राहणीमान वेगळं, खानपान वेगळं, त्यांचं वेगळं.
त्यांना काय म्हणणं असेल?
आमचं समाजाच्या वतीनं, संपूर्ण समाजाच्या वतीनं विनंती आहे, यांनी जे वक्तव्य केलं त्यांनी मागं घ्यावं. वंजारा आणि बंजारा या दोन्ही वेगवेगळ्या जमाती आणि जाती आहेत. त्यांना हात जोडून विनंती करतो की बंजारा आमची वेगळी जात आहे, आम्ही आमच्या ताटातलं मागतोय, ते त्याच्यामध्ये पण हात घालण्याचा प्रयत्न करू नये.
अशा प्रकारे बंजारा समाजाने आज धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांचा डाव हाणून पाडला. एक नवीन डाव खेळायचं मुंडेंनी एक प्रयत्न केला की वंजारा बंजारा एक आहे आणि नोंदी तर फक्त हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारांच्याच एस टी प्रवर्गातून दिसत आहेत, परंतु त्यामध्ये बंजारा आणि वंजारा एक आहे असं कुठेतरी दिशाभूल करून आपला वंजारी समाज पण एस टी मध्ये नेण्याचा एक केविलवाणा प्रयत्न धनंजय मुंडे करत आहेत. अनेक अभ्यासकांच्या मते वंजारा बंजारा हे जे समानार्थी शब्द आहे हा वेग वेगळाच लोचा आहे की वेगवेगळ्या राज्यांमध्ये बंजाराचं कुठेतरी वंजारी म्हणून उच्चार होतो, तर काही ठिकाणी बंजारी, तर काही ठिकाणी बंजारा, असे वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळे उच्चार होतात. आणि ह्या जाती भटक्या विमुक्त जाती आहे वंजारी बंजारी, परंतु त्यांची भाषा वेगळी आहे, राहणीमान वेगवेगळं आहे, तसंच त्यांचं जे संस्कृती आहे ते पण वेगवेगळे आहे. त्यामुळे वंजारी आणि बंजारी एक असण्याची शक्यता फार कमी आहे. परंतु हा एक वेगळाच लोचा आहे जो पूर्वीपासून या आरक्षणाच्या कचाट्यामध्ये सापडलेला आहे. आता यातून राज्य सरकार कसं मार्गे काढेल हे बघायला लागेल आपल्याला.